नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम बंधू भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण सरकारी योजना घेऊन आलेलो आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजना शासनाकडून प्रत्येकांना मिळणार आहे तीन हजार रुपये. संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही योजना लागू होणार आहे. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही योजना शेअर करा व्हिडिओ, जेणेकरून तुम्हाला माहिती मिळेल आणि सगळ्यांना लाभ घेता येईल. तर बंधूंनो, एक विनंती राहील की चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. आणि आपल्या जिल्ह्याचे नाव कमेंट्समध्ये लिहा, जेणेकरून आपला जी आपले व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यात पाहिले जातात हे मला कळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अनेक निर्णय घेण्यात आलेले आहे. याचा सविस्तर व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. तुम्ही आय बटनावर सुद्धा क्लिक करून तिथून पाहू शकता. त्यापैकी एक महत्त्वाचा मंत्रिमंडळ निर्णय म्हणजे मुख्यमंत्री वयोश्री योजना होय. अशा प्रकारची केंद्र शासनाची राष्ट्रीय वयोश्री योजना आहे, परंतु ती ठराविक जिल्ह्यामध्ये राबवली जाते. मात्र मुख्यमंत्री वयोश्री योजना महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये राबवली जाणार आहे. जाणून घेऊयात ही मुख्यमंत्री वयोश्री योजना काय आहे. ज्यांचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे आणि वार्षिक उत्पन्न दोन लाख रुपये आहे अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी महाराष्ट्र शासन वयोश्री योजना राबवित आहे. ही योजना ग्रामीण आणि शहरी भागात सुद्धा राबवली जाणार आहे. ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागात ही योजना राबवल्यामुळे जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा होणार आहे. यासाठी जिल्हाधिकारी व शहरी भागासाठी आयुक्त यांच्यामार्फत योजनेची अंमलबजावणी केली जाणार आहे. पासष्ट वर्षावरील नागरिकांचे दोन लाख रुपये वार्षिक उत्पन्न आहे, त्यांना वयोश्री योजनेचा लाभ मिळेल. जसजसे वय होते तसतसे त्या व्यक्तीस विविध व्याधी जडतात. अपंगत्व येणे, शरीरामध्ये अशक्तपणा निर्माण होणे अशा जर व्याधी ज्येष्ठ नागरिकांना लागल्या तर त्यांचे निराकरण करण्यासाठी पैसा नसतो. ही आवश्यक उपकरणे खरेदी करण्यासाठी तसेच ज्येष्ठ नागरिकांचे मानसिक स्वास्थ्य संतुलन ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्रे व योगोपचार केंद्राद्वारे प्रबोधन व प्रशिक्षणसुद्धा या योजनेमार्फत देण्यात येणार आहे. बंधूंनो, या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षणसुद्धा केले जाणार आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी तीन हजार रुपयाचा लाभ वयोवृद्धांना मिळणार आहे. वयोश्री योजनेची पात्रता ही फक्त पासष्ट वर्षापेक्षा जास्त असेल आणि वय आणि दोन लाख रुपयापेक्षा उत्पन्न कमी असेल अशा सर्व व्यक्तींना मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ मिळणार आहे. एकंदरीत मित्र हो, महाराष्ट्र शासनाने आणले हे उत्तम योजना आहे. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा मिळावा हाच एक हेतू आहे. इच्छा असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. एक कमेंट्स करून आपल्या जिल्ह्याचं नाव लिहाल तर मला आपले व्हिडिओ कुणापर्यंत पोहोचतात हे कळेल. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.